बारामतीच्या रण मैदानात आता पवार कुटुंबातच आरोप प्रत्यारोपाच्या फैऱ्या ह्या झडत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी जंग जंग पछाडलाय. बायको म्हणाली, अहो हे काम करून द्या तर करावंच लागणार, नाहीतर माझं काही खरं नाही, त्यामुळे माझ्या पत्नीला निवडून द्या असं आवाहन अजित पवार यांनी केलं होतं. त्यावर शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी उद्विग्न होऊन उद्गार काढला आहे की बहिणीचं प्रेम कुठेतरी कमी पडलं असेल, दुर्दैवानं सर्वच नात्यात अडकले आहेत, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. सुप्रिया सुळे यांनी मीडियाशी संवाद साधताना अजितदादांना चांगले चिमटे काढलेत. कदाचित बहिणीचं प्रेम कमी पडत असेल, दुर्दैव आहे की सगळेच नात्यांमध्ये अडकले. मी पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग नाती हे पाहते. मी नात्यासाठी राजकारणात आले नाही तर मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आले. दादा असं बोलतात त्याचं मला आश्चर्य वाटतंय, असा टोला सुप्रिया सुळे यांनी लगावलाय. घटस्फोट होऊन 7 महिने झाले, 18 वर्ष एका संघटनेत आम्ही काम केले. दादा पालकमंत्री होते, मी या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करते, तरीही दादा आता बोलतात याचं आश्चर्य आहे. दादांची एक खासियत आहे ती म्हणजे विरोधी पक्षाचं काम करणारा एक कणखर नेता म्हणून दादाकडे राज्य बघत होतं, पण आता ही भाषणं जी कानावर येतात ती खूप आश्चर्यकारक आहेत. मला माहिती आहे हे अजितदादा नाहीत असा चिमटाही त्यांनी काढला. पारदर्शक आणि लोकशाही पद्धतीनं शांततेच्या मार्गानं मतदान व्हावं. बारामती लोकसभा मतदारसंघात आज पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे आणि मी त्या कामासाठी लागली आहे. लोकांनी विचार, काम, मेरिट हे बघून मतदान करावं असं मत आहे, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटले. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे बारामतीत सभा घेणार आहेत. पहिल्यांदाच अजितदादा आणि राज ठाकरे एका मंचावर येणार आहेत. त्यावरील सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. अतिथी देवो भव, सगळ्यांचं स्वागत होईल आपल्या मतदारसंघात, प्रत्येकाचं स्वागत हे तुतारी वाजवणारा माणूसच करेल असं त्यांनी सांगितलं.